पुढची बातमी राजकीय गोटातून. निवडणुकांचे वारे वाहायला लागलेले आहेत आणि लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर मनसे अध्यक्ष Raj Thackreay मराठीच्या मुद्द्यावर पुन्हा आक्रमक होताना दिसत आहेत. रेल्वे भरतीसाठी मनसे पुन्हा एकदा आक्रमक झाली आहे. मात्र यावेळी खळखटाक नव्हे तर या भरतीत मराठी तरुणांना संधी मिळावी यासाठी शाखा शाखांवर प्रयत्न करायचे आदेश राज ठाकरेंनी दिलेले आहेत.
हिंदी ही आपली राष्ट्रभाषा नव्हे.
रविवारी नवी मुंबईत झालेल्या विश्व मराठी साहित्य संमेलनात मराठीचा मुद्दा मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी असा जोरकसपणे मांडला. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी राज ठाकरेंनी रेल्वे भरतीच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतल्याचे संकेत दिलेत. रेल्वेच्या पाच हजार सहाशे शहाण्णव लोको पायलटच्या भरतीची जाहिरात निघाली. या भरतीत मराठी तरुणांना संधी मिळावी यासाठी मनसेच्या शाखा शाखांवर मार्गदर्शन शिबिरं घेण्याचे आदेश राज ठाकरेंनी दिलेत. दोन हजार आठ साली रेल्वे भरतीच्या मुद्द्यावर राज ठाकरेंच्या आदेशानंतर मुंबईत खळखटाक आंदोलनं झाली होती. यावेळी मात्र खळखटाकची भूमिका न घेता मराठी उमेदवारांना योग्य मार्गदर्शनाची भूमिका राज ठाकरेंनी घेतली आहे. या भरतीत जास्तीत जास्त मराठी तरुण तरुणांना रोजगार मिळेल हे पाहावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रोजगार आणि स्वयंरोजगार विभाग तत्पर आहेच. मनसैनिकांनी नुसतंच बघा वेबसाईट असं म्हणून चालणार नाही. शाखा शाखांवर संपर्क कार्यालयात गडांवर याचा रीतसर तपशील लावावा. या विषयातल्या तज्ज्ञ मंडळींना ही जाहिरात दाखवून व्यवस्थित सूचना तयार कराव्या, त्या आपल्या कार्यालयात लावाव्या. वाटल्यास हा अर्ज कसा भरायचा, मुलाखत कशी द्यायची याचंही पूर्ण मार्गदर्शन करावं. जास्तीत जास्त मराठी तरुणांना नोकरी कशी मिळेल याकडे डोळ्यात तेल घालून लक्ष दिलं गेलं पाहिजे, अशी भूमिका राज ठाकरेंनी मांडली आहे. मराठी आणि मराठी माणसाचा मुद्दा सोडणार नाही हे राज ठाकरेंनी दाखवून दिलंय.
आज मराठी सोडून ज्या वेळेला मला कानावरती हिंदी ज्या वेळेला यायला लागते त्यावेळेला त्रास व्हायला लागतो. भाषेला विरोध नाही, भाषा उत्तम, पण हिंदी ही आमची राष्ट्रभाषा नव्हे. या देशामध्ये राष्ट्रभाषेचा कधी निवाडा झालाच नाही. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामधल्या फक्त कॉरस्पॉन्डंटसाठी म्हणून इंग्रजी आणि हिंदी ही एवढीच भाषा ठेवली, पण हिंदी ही राष्ट्रभाषा नव्हे. आजही तुम्ही जर समजा गुगलवरती गेलात तर तुमच्या लक्षात येईल हिंदी ही आपली राष्ट्रभाषा नव्हे.
राज ठाकरेंनी स्थापन केलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कारकिर्दीत रेल्वे भरती विरोधातल्या खळखटाक आंदोलनाला मोठं महत्व आहे. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पाच मध्ये राज ठाकरेंनी शिवसेना सोडली. त्यापूर्वी छगन भुजबळ, गणेश नाईक, नारायण राणे यांनीही सेना सोडली होती. नऊ मार्च दोन हजार सहाला राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. दादरच्या शिवाजी पार्कच्या पहिल्या सभेत कडव्या मराठीपणाचा मुद्दा हाच त्यांचा अजेंडा होता.
तीन फेब्रुवारी दोन हजार आठ मध्ये मनसेनं उत्तर भारतीयांविरोधात आंदोलन छेडलं. मराठी आणि राज्यात काही ठिकाणी हिंदी भाषिकांना त्यांनी मारहाण केली. रेल्वे भरतीत मराठी उमेदवारांना स्थान मिळावं यासाठी केलेल्या दोन हजार आठ सालच्या आंदोलनानं राज ठाकरेंच्या मनसेला मोठा प्रतिसाद मिळाला. त्यानंतरच्या मुंबई महापालिका निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीतही पक्षाला मोठं यश मिळालं. सुमारे पंधरा वर्ष या विषयात सातत्यानं पाठपुरावा करणाऱ्या राज ठाकरेंनी पुन्हा रेल्वे भरतीचा मुद्दा उपस्थित केलाय. मात्र यावेळी भूमिका खळखटाकची नसून मराठी तरुणांना प्रशिक्षित करण्याची आहे. दोन हजार अकरा साली केलेल्या गुजरात दौऱ्यानंतर राज ठाकरेंनी नरेंद्र मोदी यांच्या कौतुकाची भूमिका घेतली. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत मनसेची पिछेहाट झाली. याच काळात त्यांनी टोलचा मुद्दा हाती घेतला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांपूर्वी राज ठाकरेंनी मोदी शहांवर टीकेची भूमिका घेतली होती. दोन हजार एकोणीस साली राज्यात महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर Raj Thackreay हिंदुत्वाच्या वाटेवर वाटचाल करताना दिसले. उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळात मशिदींसमोर हनुमान चालिसा पठणाचा कार्यक्रम, शिंदे सरकार अस्तित्वात आल्यानंतर गुढीपाडवा सभेत माहीममधील मजार आणि राज्यातील लँड जिहादचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. गेल्या एक दोन महिन्यांपासून Raj Thackreay पुन्हा मराठीचा मुद्दा हाती घेताना दिसत आहेत. मुंबईतील मराठी अमराठी वाद, मराठी पाट्या, रायगडासह कोकणातील जमीन विक्री प्रकरणात भूमिपुत्रांच्या अडचणी आणि आता रेल्वे भरतीच्या मुद्द्यावर Raj Thackreay पुन्हा मराठीच्या मुद्द्यावर आक्रमक होताना दिसत आहेत. टोल आणि मराठी पाट्यांच्या आंदोलनाला मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर Raj Thackreay रेल्वे भरतीच्या मुद्द्यावर खळखटाक आंदोलन न करता रचनात्मक शिबिरं घेत आहेत. राज ठाकरेंच्या या भूमिकेतला बदल अनुभवल्यानंतर शहाणपणाचा आहे की राजकीय अपरिहार्यतेचा असा प्रश्न आता विचारण्यात येतोय. आता रेल्वे भरतीचं प्रशिक्षण शिबिर मनसेच्या इंजिनाला किती तारक ठरणार हे बघावं लागेल. Bureau report, Pudhari news, Mumbai.